सुधागड तालुक्यातील Topworth tube and pipes company दोन वर्षापूर्वी बंद पडली होती. एकशे नव्वद कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता हा निर्णय कंपनी प्रशासनाने घेतलाय. आपली थकबाकी मिळवण्यासाठी कामगारांनी वेळोवेळी प्रशासनाकडे विचारणा केली. येत्या पाच जानेवारीपर्यंत थकबाकी न मिळाल्यास मुंबई येथे तीव्र आंदोलनाचा इशारा येथील कामगारांनी दिलाय.
तब्बल सातशे पन्नास कोटींची गुंतवणूक असलेल्या टॉपवर्थ कंपनीचा मेगा प्रोजेक्ट प्रशासनाने तडकाफडकी बंद केला. कर्मचाऱ्यांना वेतन आणि थकबाकी न दिल्याने त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. या संदर्भात कंपनी प्रशासनाबरोबर चर्चा करायला कर्मचारी गेले असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं देऊन त्यांना धडकावून लावलं. या वागणुकीमुळे कर्मचारी चांगलेच संतप्त झाले.
तुम्हाला देवे एक ना देवे ते कंपनीच्या मालकांबरोबर रोज वारंवार बसण्याचा प्रयत्न करतोय, पण मालक आम्हाला आज बसतो, उद्या बसतो, परवा बसतो, अशा या फालतू सूचना करत आहेत आम्हाला. आणि या सूचनामुळे आमची गेली सहा महिने फुकट गेलेत आणि आमच्या आया बहिणी, आमचे घरचे प्रपंच अतिशय उपासमारीची वेळ आलेली आहे आणि मालकाला ह्या गोष्टीची काही फकर पडली नाही. तर.
आजपर्यंत कंपनीने बाराशे मेट्रिक टन माल विकलाय. कंपनीमधून यासाठी माल घेऊन जाणारे ट्रक अडवून आपली थकबाकी आणि वेतनाची मागणी कंपनी प्रशासनाकडे केली असता प्रशासनाने कर्मचाऱ्यांबरोबर चर्चा करण्याचा निर्णय घेतला. सहा महिन्यापासून वेतन आणि थकबाकी न मिळाल्याने संतप्त कामगार कंपनीच्या गेटसमोर एकत्र येऊन कंपनीबरोबर पुन्हा चर्चा केली. या चर्चेअंती पाच आणि पंधरा जानेवारीला उर्वरित थकबाकी देण्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले.
त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं आणि हे करणं यामध्ये मी प्रमुख भूमिका घेतलेली आहे. आणि आता पण त्यांचे जे काही प्रश्न आहेत, कंपनी काही कारणास्तव बंद पडलेली आहे, पूर्ण प्लांट बंद झालेला आहे, पण मॅनेजमेंटने असं काहीही केलं नाही की बा तुम्हाला जे काय करायचं करा, तुम्ही बॅ कोर्टात जा किंवा हे करा, काही नाही. कालची आमची जी प चेअरमॅनबरोबर जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि यांचे प्रश्न आम्ही म्हणजे ते ते तारखेप्रमाणे पाच जानेवारी किंवा याचे यांचे सगळे आम्ही देऊ, ज्यांचे फुल अँड फायनल ड्यूज देऊ, हे पण झालेलं आहे आणि सकारात्मक भूमिका आमच्या मॅनेजमेंटनी पण घेतलेली आहे. त्याच्यासाठी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि जे काय होईल ते आपल्या आपसा आपसामध्ये हे करून आम्ही करून टाकू ते.
कंपनी बंद झाल्यापासून आजपर्यंतचा इतिहास पाहता कर्मचारी आणि प्रशासन यांच्यात सामंजस्याची दरी वाढत आहे. येत्या पाच आणि पंधरा जानेवारीला थकीत देणी न मिळाल्यास बहुजन समाजवादी पार्टीच्या मदतीने मुंबई येथे कंपनी विरोधात तीव्र आंदोलन काढणार असल्याचे येथील कर्मचाऱ्यांनी बोलताना सांगितले.
आज गेली पाच वर्ष आम्हाला कोणताही भत्ता म्हणजे गव्हर्नमेंटचे रूल्स लागू नव्हते. गव्हर्नमेंटच्या कुठल्याही पद्धतीने आम्हाला बोनस वगैरे मिळालेला नाही आणि अचानकपणे कंपनी लॉकआउट करून कंपनीच्या मालकाने सहा महिने पेमेंट केलेला नाही. आतमध्ये ओव्हरटाईम वगैरे चालू होते, मात्र ओव्हरटाईमचा पण पैसा त्यांनी दिलेला नाही. ओव्हरटाईम वगैरे कधी दिलेला नाही. आम्ही ले ऑफ घ्या म्हणून असं दिलेलं आहे. गव्हर्नमेंटचे कुठले कुठलेही रूल्स इथे नाही आहेत. तर आम्हाला योग्य निर्णय, योग्य न्याय मिळावा यासाठी आम्ही मी मराठीतून बोलत आहे.
आम्ही बी एस पीच्या माध्यमातून आम्ही लास्ट आम्ही हे केलं आहे, आंदोलन आंदोलन केलं की आम्हाला ला तुमची कंपनी काय असेल ते करा, पण आम्हाला आमचा जो नि लास्ट आहे हिशोब आहे तो आम्हाला द्या. तर त्या सा मालकांनी आता आम्हाला एक लास्ट चान्स दिला आहे की पाच तारखेला तुम्हाला तुमचे चेक आणि तुमचं काय तो हिशोब होत असेल ते आम्ही देऊ. पण यावेळेस जर मालकांनी आम्हाला दगा दिला तर परत आम्ही मालकांजवळ समंजसपणे बोलायला जाणार नाही. तर बी एस पीच्या माध्यमातून आम्ही मुंबई आणि कंपनीसमोर आम्ही आंदोलन आणि काय करायचं ते आम्ही आमच्या परीने.
तालुक्यातील Topworth Pipes and Tube Private Limited या कंपनीमध्ये गेले क गेले कित्येक महिन्यापासून कामगार आणि व्य- कंपनी व्यवस्थापन यांच्यामध्ये संघर्ष आहे. तडकाफडकी कामगारांना कोणतीही सूचना न देता कामगारांना या ठिकाणी बाहेर बसवलेलं आहे. तर आणि कंपनीतून काही माल देखील या ठिकाणी जातोय, तर कामगारांचा याला विरोध होतोय की आमची सर्वप्रथम बाकी द्या आणि नंतरच तुम्ही काय आहे ते करा. आता आपल्यासोबत या टॉपवर्थ कंपनीचे काही कामगार आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया की त्यांची मागणी काय.
प्रथम म्हणजे माझं नाव आहे योगेश कांबळे. आम्ही या क पाच वर्ष गेले इथं काम करतो आहे, परंतु अचानक या कंपनीने आम्हाला अचानक बाहेर काढले कुठलीही सूचना न देता. आणि आम्ही मागणी ठेवली की बाबा जो आमचा जो हिसाब बनतो आहे तो हिसाब आम्हाला भेटावा, परंतु मालकाने आज आमच्यावर मॅनेजमेंटवर मिटिंग केली. त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगितलं की एवढं एवढं तुम्हाला हिशोब भेटणार आहेत पाच तारखेला आणि पंधरा तारखेला. परंतु अगर तो हिशोब आम्हाला भेटला नाही, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतोय, परंतु तो हिशोब आम्हाला भेटला नाही तर आम्ही इथे बसमाच्या बसपाच्या माध्यमातून मुंबईमध्ये मोठं आंदोलन करू. अगर त्यांनी आम्हाला कुठं दगा फटका दिला तर आम्ही या पोझिशनमध्ये इथं पुरं सगळ्या आई बहिणींना घेऊन, आमच्या सर्वांना घेऊन तिथं आंदोलन करू. बस आमची एवढीच इच्छा आहे की जो मालकाने आम्हाला शब्द दिलेला आहे आत्ता एंडिंगला तो त्यांनी पूर्ण करावा.
संवाद मराठीसाठी धम्मशील सावंत, हेदवी, सुधागड.